अमेरिकेनं भारतीय प्रमाणवेळेनुसार मध्यरात्री 1:30 वाजता आपल्या व्यापार भागीदारी देशांवर प्रति आयात शुल्क लागू केलं. यानुसार भारतातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर 26% आयात शुल्क लावण्यात आलं आहे. चीनवर 34%, युरोपीय महासंघावर 20% आणि जपानवर 24% असं प्रति आयात शुल्क लावण्यात आलं आहे. जशास तसे या सिद्धांतावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं प्रति आयात शुल्क धोरण आधारित आहे. म्हणजेच अमेरिकेच्या उत्पादनावर जे देश जितकं आयात शुल्क लावतात तितकं शुल्क अमेरिका या देशांच्या वस्तूंवर लावेल, अशा प्रकारचं धोरण ट्रम्प यांनी आखलं आहे. अमेरिकेनं व्यापारी भागीदार देशांसाठी 10 ते 49 टक्क्यांपर्यंत प्रति आयात शुल्क लागू केल्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेत मोठी उलथापालथ होत आहे. अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लादल्याचे पडसाद आज शेअर बाजारातही उमटले. दिवसअखेर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तसंच निफ्टीनंही घसरण नोंदवली. लोकांनी सोन्याच्या गुंतवणुकीवर भर दिल्यानं सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे.